त्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे शेतकऱ्यांचे. ते जायकवाडी धरणातून पाणी अंबडच्या तालुक्याच्या पूर्ण सर्कलला, अंबडच्या तालुक्याच्या परिसरातल्या गावांना त्याचा खूप फायदा होतो आहे आणि हजारो हेक्टर जमीन ओलिताखाली येते. आणि होत असताना का हो करू नये सरकारनं, काय अडचण काय? परंतु सगळ्यातच राजकारण करायचं नाही म्हणून आम्ही त्या राजकारणाच्या भाषेत बोलणार नाहीत. परंतु देवेंद्र फडणवीस साहेबांना या संदर्भातलं समितीला पाठवून निवेदनही द्यायला लावणार आहेत आणि आम्हीही स्वतः त्या संघर्ष समितीचे जे अंबड तालुक्यातले बांधव काम करतायत, हे शेतकऱ्यांसाठी काम करतायत म्हणून पूर्ण ताकदीनं आम्ही त्यांच्या पाठीशी राहून त्यांना बळ देणार आहेत. पण ते प्रश्न मार्गी काढण्यासाठी फडणवीस साहेबांना याबाबत लवकरच कळवलं जाणार आहे.
सिंचनासाठी लागणाऱ्या पाण्याचा प्रश्न राज्यामध्ये अनेक ठिकाणी आहे. तुम्ही आता शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन पुढे येत आहे, मोठं आंदोलन उभारलं जाऊ शकतं का भविष्यात?
हे बघा, शेतकरी तर मग या देशाचा मेन कणा आहे, मुख्य जीवच शेतकरी. शेतकरीच नाही जगला तर देश तर कसा जगल? एक शेतकऱ्यांचा मुलगा म्हणून शेतकऱ्यांचे प्रश्नही हाताळणं हे आमचं काम आहे. प्रथम मराठा आरक्षणच, प्रथम मागणी मात्र मराठा आरक्षणच. त्यानंतरच्या मागण्या ज्या आहेत आपल्या शेतकऱ्यांच्या त्यांच्या, त्या आपण एक समाजाचं काहीतरी देणं लागतो. आपण ज्या शेतकरी कुळात जन्म घेतला आहे आपण त्यांच्यासाठी लढलं पाहिजे म्हणून आम्ही लढतोय आणि लढणार सुद्धा आहेत. आता हेच काम हे जे संघर्ष समिती अंबडची, या संघर्ष समितीच्या माध्यमातून त्यांनाही फडणवीस साहेबाकडे पाठवलं जाणार आहे. कारण आम्ही तसं त्यांच्याशी बोलू त्यानंतरच पाठवलं जाणार आहे, त्यांचा वेळ घेतला जाईल, कारण हे त्यांना समजून सांगणंही गरजेचं आहे आणि सगळे त्यांच्या पाठीशी राहतील. फक्त आता हे 1, 2, 3 दिवस सांगितलं जाणार नाही, कारण 1 तारखेला शक्यतो आम्ही मालवणला राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवरायांच्या जे स्मारक ते पडलं आहे तिथं भेट देण्यासाठी जाण्याचं ठरवणार आहेत आम्ही.
म्हणजेच दादा, तुम्ही राणेंच्या बालेकिल्ल्यात जाणार आहे का?
मालवणचा दौरा.
नाही, बालेकिल्ल्याचा त्याच्यात नाही समर्थ, आमचं दैवत आहे, आमचं छत्रपती शिवराय दैवत आहे. आमच्या समाजाच्या सह देशातल्या सगळ्या समाज बांधवांच्या 18 पगड जातींच्या भावना दुखावलेल्या आहेत. जे देशाचे दैवत छत्रपती शिवराय आहेत ते स्मारक कोसळले आणि हा आमच्यासाठी खूप धक्कादायक विषय आहे. त्याच्यामुळं आम्ही आमच्या राजाचं तिथं ते गडकोट आहे, राजकोट किल्ल्याला भेट दिली पाहिजे, आपण बघितलं पाहिजे आणि आम्हाला शेवटी करमत नाही आहे, मग आम्ही आमचा किल्ला बघितला पाहिजे, राजांचं स्मारक कसं पडलं हे बघितलं पाहिजे, आपण भेट दिली पाहिजे एवढं म्हणत आलं. राजांपेक्षा या जगात कोणी मोठं नाही म्हणून आपण भेट दिली पाहिजे. आणि सगळ्या पक्षांच्या नेत्यांना माझी विनंती की याच्या छत्रपती शिवरायांच्या स्मारकामध्ये कुणीही राजकारण करू नये. राजकारण म्हणून बोलायला खूप जागा आहे, ही राजकारण करायला जागा नाही, कारण शेवटी सगळ्यांच्याच भावना दुखावल्यात, हे लक्षात घेणं सगळ्यांना गरजेचं आहे.
आज तेच होत आहे की.
पण आज राडा सुरू झालेला आहे तिथे पुतळा पडल्यावरून ठाकरे गट आणि राणे गट असे दोन्ही गट भिडलेले आहेत.
नाही नाही, मी आत्ताच सांगितलं, मला ते माहीत बी नव्हतं, तुम्ही सांगितलं. याच्यात नाही राजकारण आणायचं कोणी, कारण छत्रपती शिवरायांचं स्मारक हे आपलं दैवत आहे आणि ते पडलंय, याच्यात कोणी आरोपसुद्धा करू नये असं माझं म्हणणं आहे. कोण करणार आहे ना त्याला सोडायचं नाही, त्याला कायमची जेल झाली पाहिजे. इथून पुढं कुठल्याच महापुरुषांचं असं झालं तर बांधकाम करणारे नीट बांधकामं करतील कुठल्याही महापुरुषांबद्दल. म्हणून याच्यात राजकारण नाही केलं पाहिजे. राजकारण करायला अनेक जागा आहेत. छत्रपती शिवरायांच्या बाजूनं सत्ताधारी विरोधक हे कोणी नेते असो एका बाजूने असले पाहिजेत.